Sukh mhanje nakki kay asta टेलिव्हिजनवरील खूपच लोकप्रिय मालिका आहे. मागील अनेक वर्षांपासून टी आर पीच्या रेसमध्ये मालिका टॉपला असते. काही दिवसांपूर्वी मालिकेत पंचवीस वर्षाचा लीप आला. आता आपण जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा पाहतोय. पण सध्या मालिकेला सोशल मीडियावर तुफान ट्रोल करण्यात येत आहे आणि त्याचं कारण म्हणजे मालिकेचा नवीन प्रोमो. या प्रोमोत दिसतंय की शालिनी म्हणजेच माधवी निमकर मालिकेत पुन्हा येते आणि तिचा लुक पाहून प्रेक्षक मालिकेला ट्रोल करताय. मालिकेची कथा ही पंचवीस वर्ष पुढे गेली आहे, परंतु शालिनी पंचवीस वर्षापूर्वी जशी दिसायची आता तशीच दिसते, तेवढी सुंदर, तिच्यामध्ये काही फरक पडलेला नाहीये. हे पाहून प्रेक्षक मालिकेवर टीका करत आहेत आणि प्रश्न विचारतायत की वय वाढणं, चेहऱ्यावर सुरकुत्या येणं, माणूस म्हातारं होणं या गोष्टी तुम्हाला माहीत आहे की नाही? याआधीही sukh mhanje nakki kay asta ही मालिका अंधश्रद्धा पसरल्यामुळे, हिंसा दाखवल्यामुळे ट्रोल झाली होती आणि आता पुन्हा तेच घडताना दिसतंय. त्यामुळे प्रेक्षक लवकरात लवकर ही मालिका बंद करा अशी मागणी करत आहेत. तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.